द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचं नाव घेते राखते तुमचा मान. नाव घ्या नाव घ्या झाले सारे गोळा, नाव घ्या नाव घ्या झाले सारे गोळा, रावांचं नाव आहे लाख रुपये तोळा. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, रावांचं नाव घेते तुम्ही थोडे थांबा. वड्यात वडा बटाटा वडा, वड्यात वडा बटाटा वडा, रावणा मारला खडा तर जमला आमचा जोडा. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, रावांचं नाव घेते मंगळगौरींच्या दिवशी. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. चिवड्यात घालते खोबऱ्याचे काप, चिवड्यात घालते खोबऱ्याचे काप, रावांसोबत वलांडते माप. नाशिकचे द्राक्षे गोव्याचे काजू, नाशिकचे द्राक्षे गोव्याचे काजू, रावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, रावांचं नाव घेते 1000 रुपये ठेवा. मेहंदी रंगते हाती विडा रंगतो ओटी, मेहंदी रंगते हाती विडा रंगतो ओटी, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी. श्रीकृष्णान लिहिली भगवद्गीता, श्रीकृष्णान लिहिली भगवद्गीता, सखाराम पाटील माझे राम मी त्यांची सीता.